गर्भवती महिला मृत्यू प्रकरणातील चौकशी समितीनं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवलेला आहे. रक्तस्राव सुरू असतानाही पेशंटला उपचाराविना साडेपाच तास बसवून ठेवल्याचं चौकशीत समोर आल्याची माहिती महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिलेली आहे. ऑपरेशन आधी दहा लाखांची मागणी केल्याचंही चौकशीमध्ये समोर आल्याचं त्यांनी सांगितलंय. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी राजीनामा दिलेला आहे. यावेळेस घैसास यांचा राजीनामा दीनानाथ रुग्णालय प्रशासनाला सुपूर्द केलेला आहे. डॉक्टर घैसास यांनी Tanisha Bhise प्रकरणामध्ये उपचारासाठी अनामत रकमेची मागणी केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे.
खासगी
डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर केस दाखल झाली पाहिजे अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. सरकारने थोडा संवेदनशीलपणा दाखवावा, राजीनाम्यानं प्रश्न सुटत नाही असं सुळेंनी म्हटलंय.
चोवीस तासाच्या आत ॲक्शन आम्हाला
पुण्यातील दीनानाथ रुग्णालयातील गर्भवती मृत्यू प्रकरणामध्ये अहवाल आल्यानंतर कारवाई करणार असल्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी माहिती दिलेली आहे. तसंच धर्मादाय असो किंवा अन्य रुग्णालय दिलेली नियमावली पाळणार नाही त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल असा इशारा आबिटकर यांनी दिलेला आहे. गर्भवती मृत्यू प्रकरणाचा एक अहवाल प्राप्त झालेला आहे, तर आणखी दोन अहवाल आल्यानंतर दीनानाथ रुग्णालयावर गुन्हा दाखल होईल अशी माहिती भाजपा आमदार अमित गोरखे यांनी दिलेली आहे. प्रॉपर्टी टॅक्स थकवणाऱ्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी यासाठी युवक काँग्रेस आक्रमक झालेली आहे. पुणे महापालिका उपायुक्तांना निवेदन दिलं जाणार आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने गेल्या सहा वर्षांपासूनचा तब्बल सत्तावीस कोटी अडतीस लाख बासष्ट हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपयांचा प्रॉपर्टी टॅक्स थकवलेला आहे.